यशाला कधीही परिस्थिती आड येता येत नाही हे सिद्ध करता येथील यश भडांगे याने मुंबई महानगरपालिकेत उपअभियंता या पदासाठीच्या सेवा भरतीत सव्वीस हजार विद्यार्थ्यातून सर्वाधिक गुण मिळवत महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे सुनील भडांगे या सर्वसामान्य फुल व्यावसायिक कुटुंबातील यशने जिद्दीच्या आणि महत्त्वाकांक्षेच्या बळावर मिळवलेल्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे येथील डी पॉल विद्यालयात दहावीपर्यंत तर बाभुळगाव येथील संतोष कनिष्ठ विद्यालयात बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या यशचे अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्याचे ध्येय होते चांगले गुण असल्याने मुंबईतील नामांकित व्ही जी टी आय अभियांत्रिकी महाविद्यालयात त्याला प्रवेश मिळाला या ठिकाणीही त्याने आपल्या गुणवत्तेची चुनूक दाखवत नेहमीचे स्टॉपचे गुण, गुण मिळवले बी सिव्हिल ही पदवी संपादन केल्यानंतर त्याने वर्षभर एका खासगी कंपनीत नोकरीही केली मात्र शासकीय उच्च पदाच्या नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या यशला दोन हजार चोवीसमध्ये मुंबई महानगरपालिकेत कनिष्ठ व उपअभियंता पदाच्या भरतीची जाहिरात आली आणि स्वप्नपूर्तीची संधी चालून आली कंपनीतील नोकरी सोडून त्याने वर्षभर या पदासाठी परीक्षेची जोरदार तयारी केली येथील फुल व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्ते सुनील भडांगे यांचा यश मुलगा असून त्यांनी देखील मुलाच्या स्वप्नपूर्तीसाठी त्याला नोकरी सोडून अभ्यासासाठी पूर्णतोपरी साथ दिली विशेष म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःच्या हिमतीच्या जोरावर त्याने अभ्यास करून ही परीक्षा दिली महापालिकेच्या वतीने उपअभियंता पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत यश बडांगे याने ऐंशी पॉईंट पाच गुणांसह प्रथम क्रमांक मिळवला आहे तेरा व चौदा मे रोजी महाराष्ट्रातील विविध केंद्रांवर सदर परीक्षा घेण्यात आली होती कनिष्ठ व उपअभियंता पदाच्या सुमारे पाचशे सत्याहत्तर जागांसाठी राज्यभरातून अंदाजे सत्तर हजाराच्या आसपास उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते नुकताच परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यामध्ये सव्वीस हजार विद्यार्थ्यांचे गुण जाहीर करण्यात आले आहे या सर्व विद्यार्थ्यांमध्ये यश ऐंशी पॉईंट पाच टक्के गुणांसह राज्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे ग्रामीण भागातून मुंबईसारख्या ठिकाणी राहून शिक्षण घेताना परीक्षेची तयारी करत हे यश मिळवल्याने येवला परिसरातून त्याच्यावर कौतुकाचा होत आहे आमचे आजोबापासून वडील आम्ही फुलाचा धंदा करतो आणि शेती थोडीफार शेती करतो आम्ही सहा भाऊ मुलाला चांगल्या पदावर पोहोचलं आहे तेव्हा मला अभिमान वाटते मुंबई महानगरपालिका दोन हजार चोवीसची सब इंजिनियर या पदासाठी आय पी पी एस मार्फत परीक्षा घेण्यात आली होती त्यात मी अठ्ठावीस हजार विद्यार्थ्यांपैकी महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवून ऐंशी पॉईंट पाच गुणांसह उत्तीर्ण झालो आहे तुला काय वाटतं त्याबद्दल का या या यशाबद्दल मी माझ्या फॅमिलीला डेडिकेट करतो आणि जो माझा एक ते दीड वर्षाचा प्रवास होता ते एफर्ट्स माझे सार्थक झाले याचा मला खूप आनंद आहे पुढे काय फ्युचरमध्ये होता याच्यापुढे देखील काही स्पर्धा परीक्षांचा मी अभ्यास करू इच्छित आहोत आणि मुंबई महानगरपालिकेत माझं शंभर टक्के देण्यात मी प्रयत्न करीन